कडधान्य. आज आपण कडधान्याची साठवणूक बाबत माहिती बघणार आहोत. तर उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत आणि बाजारात भाज्या खूपच महाग मिळतात. महाग असूनसुद्धा भाज्यांना चवच नसते. त्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसात कडधान्य आणणे आणि टिकविणे खूपच कठीण असते. उन्हाळ्याच काय, इतरही दिवसात कडधान्य टिकवणे कठीणच होते. कडधान्य आणल्यानंतर आपण तसेच त्याची साठवणूक करतो, त्यामुळे आपले कडधान्याला लवकरच कीड लागते. तर आज आपण कशाप्रकारे कडधान्य जास्तीत जास्त महिने टिकेल याविषयी बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कडधान्य जसे की बाजरी, ज्वारी, चना, वाटाणा, मटकी, मूग, तुरी अशा प्रकारच्या कडधान्यांना लवकरच किडे लागतात. तर यासाठी आपण बघणार आहोत की कशाप्रकारे त्यांना जास्तीत जास्त दिवस टिकवून ठेवू शकतो. एका पातेल्यात पाणी उकळायला ठेवावे. पाणी उकळल्यानंतर कडकड पाणी झाल्यानंतरच कडकडत्या पाण्यात कडधान्य टाकावे. जसे की मी तुम्हाला दा इथे दाखवणार आहे. तर हे बघा, माझ्याकडे वाटाणे आहेत आणि बाजरी आहे. तर आपण बाजरी आणि वाटाणे कडकडत्या पाण्यात घालणार आहोत आणि याला पाच मिनिट तसेच राहू द्यायचे. पाच मिनिट नंतर चाळणी घेऊन त्यात कडधान्य काढून घ्यावे. कडधान्याचे संपूर्ण पाणी गेल्यानंतरच कडधान्य एका सुती कापडावर वाळवायला ठेवावे. एक ते दोन दिवस छान वाळवून घ्यावे. कडकडत्या उन्हात छान वाळवावे. तर बघा, बाजरी मी दोन दिवस कडकडत्या उन्हात वाळवून घेतली आहे. असे केल्यास सहा महिने ते वर्षभर पे वर्षभरसुद्धा आपल्या कडधान्याला कीड लागणार नाही. अशा प्रकारे आपण कडधान्याची साठवणूक करू शकतो. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे करून बघा आणि कडधान्य आपल्या घरी टिकवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.